अनुदानित अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनीं तसेच महाराष्ट्रातील शासकीय निमशासकीय सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनीं नमस्कार आपण सर्वांना दिवाळी दोन हजार पंचवीस खूप खूप शुभेच्छा आता मला सारखे फोन येत आहेत की दिवाळी तुम्ही पगार होतील का मी मागच्याही दोन व्हिडिओमध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलं हे पुन्हा एक वेळा सांगतो पहा तुमचा ऐंशी दहा अनुदानचा नियमित पगाराचा निधी एकशे अडुसष्ट कोटी आणि टप्पा वाढीचा निधी शंभर कोटी असे दोनशे अडुसष्ट कोटी अगदी सगळ्या हेडवर क्षेत्रीय कार्यालयापर्यंत सोडले आहेत आता पैसा नाही अशी कुठेही स्थिती नाही चारशे बेचाळीसचा निधी देखील आज संध्याकाळपर्यंत शंभर टक्के येईल आता मुद्दा असा आहे की पगार होतील का तर आहे ते विलं बोलावले आहे बघा नुसतंच शालेय शिक्षण नाही तर राज्य शासनाचे सर्व डिपार्टमेंट शासकीय निमशासकीय कर्मचारी आणि शालेय शिक्षणचे कर्मचारी या सगळ्यांना दिवाळीपूर्वी पगार द्यायचा असेल तर शासनाचे विशेष आदेश लागतील दिवाळी ही वीस तारखेनंतर आहे दहा दिवस अगोदर पगार द्यायचा का हा निर्णय शासनाने घ्यायचा आहे त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांचे होती। पगार होतील तरच तुमचे पगार होतील दिवाळीपूर्वी जर कोणाचेही होणार नाही तर निधी असून उपयोग नाही तुमचाही पगार दिवाळीपूर्वी होणार नाही आत्ताच मला म्हात्रे साहेबांचा फोन येऊन गेला मी त्यांना सांगितलं की आज मी मुंबईत नाही पण मागच्या आठवड्यात हो प्रधान सचिव व कोशागारे श्रीमती जीच्या बागला यांना भेटून मिळालो आहे आणि त्यांना सांगितलं आहे की दिवाळीपूर्वी पगार करा नोट पण दिली आहे ती नोट सी एम कार्यालयापर्यंत आज जाईल कदाचित आज संध्याकाळपर्यंत आदेश निघतील आणि जर आज संध्याकाळपर्यंत आदेश निघतील तर सोमवारी तुमचे पगार होऊ शकतात पण तसा आदेशच निघाला नाही तर मात्र शंका आहे शंका नाही नक्की आहे की दिवाळीपूर्वी पगार होणार नाही त्यामुळे आता कृपया दिवाळीपूर्वी पगार होतील का याबाबत फोन करू नका मी शासनाचा आदेश काढण्याचा प्रयत्न का करतो आहे इथं बसून करतो आहे जर निघाला तर तुमचे पगार होतील नाही निघाला तर ऑक्टोंबर पेडील नोव्हेंबर जेव्हा व्हायचा तेव्हा होईल निधीची कमतरता नाही फक्त शासनाचा आदेश पाहिजे आहे तुमचा शेवडे तुम्ही फक्त पाठीवर आठवून लढ म्हणा लढतो आहे धन्यवाद